पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, विकासाचा महामेरू, तरुणाईचे आदर्श व्यक्तिमत्व, जनसामान्य माणसांमध्ये मिसळणारा नेता अशी ख्याती असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री, भारती विद्यापीठाचे कार्यवाह, फुटबॉल असोसिएशन वेस्टर्न झोनचे अध्यक्ष, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार डॉक्टर विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय कांबळे सर व सर्व काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते, खटाव. भारती विद्यापीठ प्रशाला पलूस येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारती विद्यापीठ प्रशाला पलूस येथे शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व स्नेहसंमेलन संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ पाटील व्ही के व प्रमुख अतिथी सामाजिक कार्यकर्ते माननीय मिलिंद डाके, निवृत्त शिक्षिका श्रीमती आर्यन पाटील, तज्ज्ञ शिक्षिका सौ एस एस पाटील, शिक्षक पालक संघाच्या उपाध्यक्षा सौ पूनम मयूर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष निलेश शितापे यांच्या उपस्थितीत वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. स्नेहसंमेलन कार्यक्रम अतिशय उत्साहात व आनंदामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाचे निवेदन सौ शेंडगे एस एम यांनी केले, तर स्वागत व प्रास्ताविक एस जे कांबळे सर यांनी केले. बक्षिसाचे वाचन सौ वाघमारे ए ए यांनी केले आणि आभार यादव एम टी यांनी मानले. या प्रसंगी प्रशालेचे सर्व माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.